नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी हनुमंत भोसले. बातमी अपघाताची आहे. आज शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास केज कळंब रस्त्यावर साळेगाव नजीक एक दुचाकी आणि पाणी भरत असलेल्या पिकअपचा अपघात झाला आहे. दुचाकीधारक निखिल साहेबराव खाडे आणि त्याचा एक सहकारी कळंबून केजकडे येत होते. मात्र साळेगावच्या थोडं पुढं आल्यानंतर एक समोर असलेल्या पाणी भरत असलेल्या पिकअप त्यांना समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रकाशामुळं न दिसल्याने आणि या पिकअपला कुठलाही रिफ्लेक्टर नसल्यामुळं हा अपघात झाल्याचं कळतंय. या अपघातात निखिल साहेबराव खाडे, जे की केज तालुक्यातील पिसेगाव येथील रहिवासी आहेत, हे गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. जखमींना केज उपजिल्हा रुग्णालयात आणलं असता गंभीर दुखापत असल्यामुळं त्यांना पुढेही अंबेजोगाईला रेफर करण्यात आले. एकूणच या प्रकारचे अपघात गाड्यांना रिफ्लेक्टर नसल्यामुळं घडतायत, ही एक चिंतेची बाब आहे. यापूर्वीही नेहमीच रिफ्लेक्टर नसलेल्या वाहनांनी आपल्या गाड्यांना रिफ्लेक्टर लावावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. केज रोटरी क्लब ऑफ केजनं आणि इतर सामाजिक संस्थांनाही असं आवाहन वेळोवेळी केल्यानंतरही अद्याप अनेक वाहनधारक जे की आपल्या गाड्यांना रिफ्लेक्टर नाहीत अशा वाहनांना ते रिफ्लेक्टर न लावताना दिसतात. यापूर्वी जे की कारखान्यांच्या गाड्या रस्त्यावर असल्यामुळे असा अपघात व्हायचे, मात्र त्यांना पत्र दिल्यानंतर अनेक अशा गाड्यांनी आपल्या वाहनांना रिफ्लेक्टर लावायला सुरुवात केली आहे. अनेक ट्रॅक्टर ट्रॉलीजाही रिफ्लेक्टर लावायला सुरुवात केली आहे. मात्र अद्याप काही निष्काळजी वाहन चालक, वाहन मालक आपल्या वाहनांना रिफ्लेक्टर लावत नसल्याचं दिसतं आणि त्यामुळं अनेक लोकांचे बळी जात आहेत. खरं तर याबाबत पोलीस प्रशासन आणि इतर सामान्य प्रशासनानं गंभीर दखल घेऊन ज्या वाहनांना रिफ्लेक्टर नाहीत अशा वाहनांना रिफ्लेक्टर लावण्यासाठी वाहनधारक किंवा वाहन मालकावर सक्ती करणं गरजेचं आहे किंवा अशा वाहनानं जर मृत्यू झाला तर त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हाही दाखल करणं आवश्यक आहे, कारण बहुतांशी अपघात हे अशाच कारणानं होऊ लागलेले आहेत. आज निखिल साहेबराव खाडे पिसेगाव येथील रहिवासी आहेत. ते आणि त्याचा सहकारी कळंबून केजकडे येत असताना नेमका याच कारणामुळे हा अपघात झाल्याचं कळतं आहे. आणि यापूर्वी या परिसरामध्ये अनेक वेळा याच कारणानं ज्या वाहनांना रिफ्लेक्टर नाहीत असे वाहनं समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रकाशामुळं न दिसल्यामुळं अपघात होताना दिसत आहेत. तर या अनुषंगानं BBC Kaij Live आपल्या सर्वांनाही आवाहन करत आहे की यापुढे आपल्या परिसरातील वाहनांना जर रिफ्लेक्टर नसतील तर असे वाहनधारक किंवा वाहन चालक यांना या बाबीची जाणीव करून देऊन त्यांना रिफ्लेक्टर लावण्यासाठी प्रवृत्त करावं, कारण त्यामुळं कुणाचा तरी जीव वाचू शकतो. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.